दहीहंडी उत्सवाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाण्यात आणखीन एका दहीहंडी उत्सवाची मेजवानी ठाणेकरांना यावर्षी पहिल्यांदा अनुभवायला मिळाली. ठाण्यातील वागळे इस्टेट परिसरातील कामगार नाक्यावर एकनाथ भोईर फाउंडेशन आणि शिवसेना युवासेना पुरस्कृत स्वराज्य प्रतिष्ठान ठाणे यांच्या वतीने भव्य दिव्य असे दहीहंडी उत्सवाचं आयोजन माजी नगरसेवक एकनाथ भोईर आणि युवासेनेचे ठाणे लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश भोईर यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. या दहीहंडी उत्सवात लाखोंची बक्षिसं ठेवण्यात आली होती. प्रथम नऊ थर लावणाऱ्या मोरया गोविंदा पथक आदिवासी पाडा यांस एक लाख एकावन्न हजारचं पारितोषिक देण्यात आलं आहे. तसेच आठ, सात, सहा, पाच असे थर लावणाऱ्या गोविंदा पथकांना देखील आकर्षक पारितोषिके देण्यात आले आहे. तर महिला गोविंदा पथकांना देखील विशेष बक्षिसांचं प्रायोजन करण्यात आलं होतं. या दहीहंडी उत्सवाला भेट देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हजेरी लावली आहे. तसेच सदर कार्यक्रमाला खासदार नरेश म्हस्के, युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, शिवसेना सचिव राम रेपाळे, महिला आघाडी ठाणे जिल्हा संघटक मीनाक्षी शिंदे, शिवसेना उपनेते जिजाऊ संघटना महाराष्ट्राचे अध्यक्ष निलेश सांबरे, ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे, ठाणे उपजिल्हा प्रमुख रमेश वैती, सचिन जोशी, ज्येष्ठ माजी नगरसेवक दशरथ पालांडे, ज्येष्ठ माजी नगरसेवक अशोक वैती, माजी नगरसेवक दिलीप बारटक्के, माजी नगरसेवक जयेश वैती, युवासेनेचे ठाणे लोकसभा अध्यक्ष नितीन लांडगे, युवासेना कोपरी पाचपाखाडी अध्यक्ष ऋषिकेश माने, माजी नगरसेविका एकता भोईर तसेच शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, महिला आघाडी, युवा सैनिक, शिवसैनिक कार्यकर्ते तसेच मराठी हिंदी सिने कलाकार, सुप्रसिद्ध गायक अभिजित कोसंबी देखील यावेळी उपस्थित होते. आयोजक एकनाथ भोईर आणि यज्ञेश भोईर यांनी सांगितले की महाराष्ट्र राज्य सरकारने घालून दिलेल्या सर्व नियमांचं पालन करून हा दहीहंडी उत्सव आम्ही साजरा करत असल्याचं यावेळी यज्ञेश भोईर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. या दहीहंडी उत्सवाला सहकार्य करणाऱ्या सर्वांचे यज्ञेश भोईर व एकनाथ भोईर यांनी आभार व्यक्त केले.
या ठिकाणी आपण पाहतोय जो जल्लोष ज्या पद्धतीने गोविंदांचा आहे, ठाणा आता माननीय आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सांगितलं, ठाणा ही गोविंदाची पंढरी आहे. कारण हा गोविंदा मुळात ज्याला सात समुद्रा पलीकडे नेला तो माननीय गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी, आणि त्यांचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये नव्हे तर जगाच्या सात समुद्रा पलीकडे हा गोविंदा घेऊन गेले आणि त्यांचे परंपरा, त्यांचं पाठीमागे राखण्याचं काम मा- सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब हे करतात. हा सुद्धा आम्ही उत्सव साजरा करतोय एकनाथ शिंदे साहेबांच्याच मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्याच आशीर्वादाने हा या ठिकाणी सुद्धा उत्सव साजरा होतो. माझा पहिला वर्ष आहे, पण पहिला वर्ष असून सुद्धा मला जो प्रतिसाद मिळालेला आहे तो अति प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. त्या सर्व गोविंदांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
लावून झालेले आहेत आणि आम्ही सगळे खूप भारावून गेलोय की हा रिस्पॉन्स बघून खूप छान वाटतंय आणि सगळेजण खूप मजा करतात.
शिंदे साहेबांनी नुकतीच भेट दिलेली आहे, प्रोत्साहित केलंय.
त्यां- त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या आशीर्वादानेच हा उत्साह आम्ही साजरा करतोय आणि ते येऊन गेले, आपल्या मंडळाला भेट देऊन गेले, त्यासाठी त्यांचे अ, आम्ही जेवढे अ, ऋण हे करू तेवढे कमी आहेत आणि आम्ही खूप आनंदी होतो.